नांदेड लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार प्रताप चिखलीकर यांनी लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला असून आज त्यांनी शक्ती प्रदर्शन करत जुना मोंढा येथून भव्य रॅली काढली.
नांदेड लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर आज उमेदवारी दाखल करणार आहेत. प्रताप पाटील चिखलीकर यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत जुना मोंढा येथून भव्य रॅली काढली आहे. सर्व महापुरुषांना अभिवादन करत चिखलीकर यांची रॅली उमेदवारी भरण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाली आहे. या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यसभेचे खासदार अशोक चव्हाण यांची उपस्थिती देखील राहणार आहे.